सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिर्डी कनकुरी रोडवरील श्रीरामनगर मधील या टवाळखोरांचा या भागातील महिलांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे मोठमोठ्याने आरडाओरड केल्याने येथे शांततेचा भंग होत असतो. शाळेतील मुलांनाही येण्या जाण्यास त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. या भागातील दुकानेही रात्री अकरा नंतर सुरू असतात. त्यामुळे श्रीरामनगर मधील महिला संतप्त झाल्या असून त्यांनी पोलीस स्टेशन व नगर परिषदेवर मोर्चा काढून या टवाळखोरांचा बंदोबस्त करा व येथील अतिक्रमण काढा तसेच दुकाने अकरा नंतर बंद करा असे माने नगरसेविका वैशाली विनोद गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन दिले. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे व सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांनी निवेदन स्वीकारले व कारवाई करण्याचे आश्वासन दिले. जागर जनस्थान करिता हेमंत शेजवळ, शिर्डी.
आहे श्रीरामनगर रहिवासी. आम्हाला खूप त्रास आहे श्रीरामनगरचं बोर्डापासून तर त्या पाटबंधाऱ्यापर्यंत इतकं फुटपाट गच भरलेला असतो.
बंधारा पण
दोन्ही साईडनी आम्हाला चालायला रस्ता नाही. आमची लहान लहान मुलं आहे, शाळेत जाणारे, संध्याकाळी आम्हाला समजा फिरायला वगैरे जायचं असलं तर साईडनं दोन्ही साईडनं सगळे पूर्णपणे रस्ते बंद राहते. त्याच्यानंतर रात्री बारा ते साडेबारा वाजेपर्यंत असे पोरं गल्लीमध्ये बसलेले राहते. आम्हाला यायला जायला जागा नाही. दुकानं बारा ते एक वाजेपर्यंत चालू असतात. आम्हाला फार त्रास आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात तो त्रास असून आमच्या गल्लीत कुत्रे बी खूप झालेले आहेत. त्रास आहे आम्हाला. माझ्याला कुत्रा दगड आणते, हा त्रास जास्त आहे आम्हाला.
कुत्रे. चंद्रकांत जाधव, श्रीरामनगरमध्ये राहतोय आम्ही. आमच्या महिलांना खूप प्रॉब्लेम होऊ राहिला. दोन्ही बाजूनी ना ट्रक गाड्या उभ्या राहत आहेत. हा फुटपाथ दोन्ही पण मोकळे राहत नाही आणि मग मोठ्या मोठ्या गा गाड्या जात्या, हे बस जात्या, हायस्कूल जात येते शाळेचे जाते. पोरांना तर पण उतरायला चढायला तकलीफ होती. पोरांना उतरता येत नाही शाळेत याच्यातून बसमधून. आणि तेवढं कारवाई करा त्यांनी. आणि रात्रीचे मुलं टोळके हां रात्रीचे टोळकरे मुलं उभे राहतात.
त्यांनी कोणी कारवाई करावी त्यांनी.
रात्रीचे की दुकानं बिकानं बारा एक वाजेपर्यंत चालू राहतात. ते दुकानं चालू नाही राहिले पाहिजे. आणि गाडी तर येते त्यांच्यावर, एकदा गाडी येते भोंगा वाजून जाते, नंतर परत ते टोळके बाहेर येतात, उभे राहतात येऊन. यांनी एवढे यांची कारवाई करावं त्याच्यावर, नाही तर आम्ही आहे ना आंदोलन हे करू. आम महिला सुरक्षा नाही आहे, आम्ही सुरक्षित नाही आहे. आम्हाला महिला सुरक्षा पाहिजे.
श्रीरामनगरमधील अं, श्रीरामनगर पाटी ते बंधारा रोडपर्यंत ते दोन्ही साईडनी जे अतिक्रमण असतं ते हटवण्याकरिता आणि जिथे तिथे खूप असे रात्रीच्या वेळेस दहा, अकरा, बारा, एक वाजेपर्यंत दुकानं चालू असतात आणि टोळक्याने खूप असे उन्हाळपुरे उभे राहतात आणि ते मुलं असे लेडीज चालले तर अश्लील भाषा करतात. त्यांच्या ते थांबवण्यासाठी आम्ही साहेबांना वारंवार तक्रार केली, पण त्यांनी काय ते एवढी मनावर नाही घेतली. मग आज आम्ही त्यांच्यासाठी लेखी तक्रार केलेली आहे आणि याच्यावर देखील कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाला उपोषणाला बसू, आंदोलन करू, तीव्र आंदोलन करू.
आम्ही आंदोलन करू, उपोषणाला बसू, नाही तर आंदोलन करू.